idali बनवण्यासाठी खूप साऱ्या टिप्स बघणार आहोत आपण आज. तर idali कशी परफेक्ट अशी सॉफ्ट बनली पाहिजे ना, अशी टम्म फुगली पाहिजे, त्यासाठी बॅटर कसं बनवायचं, सांबर कसं तयार करायचं, मार्केट जसं हॉटेलमध्ये आपण सांबर खातो तसं परफेक्ट सांबर कसं बनवायचं, तर खूप साऱ्या टिप्स आज आपण idaliचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर वेळ न घालवता पटकन recipe ला सुरुवात करूया. हे बघा, इथं मी 2 ग्लास तांदूळ घेत आहे. एक कोणतं पण माप सेट करून घ्यायचं. तर 2 ग्लास तांदूळ घेतले, त्यासाठी 1 ग्लास डाळ घ्यायची आहे. तर तुम्ही 2 वाट्या तांदूळ घेतले तर 1 वाटी डाळ घ्यायची, असं प्रमाण सेट करायचं. भरपूर सारं पाणी टाकून 3-4 वेळेस पाण्यानं धुवून घ्यायचे तांदूळ आणि डाळ. आणि असं स्वच्छ धुतल्यानंतर आहे ना, भरपूर सारं पाणी टाकून रात्रभर भिजत ठेवणार आहे आपण. जास्त पाण्यात टाकून जरा तुम्ही 2-3 वेळेस धुतले ना तर मस्त आपलं बॅटर जे आहे ना मस्त तयार होतं आणि idali अशी पांढरं शुभ्र तयार होते. बघा, रात्रभर भिजलेलं आहे छानपैकी, आपले तांदूळ आणि डाळ मस्त भिजलेले आहे. तर आता आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरचा जार घेतलेला आहे. आता त्या मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला हे थोडं थोडं टाकून आहे ना काढून घ्यायचं आहे बारीक. तर थोडंफार पाणी येऊ द्यायचं, म्हणजे मग आपलं बॅटर व्यवस्थित हे होतं, नुसते तांदूळ घेतल्यानं होत नाही. हे बघा अशा पद्धतीचं. आणि बॅटर टाकायच्या वेळेस इथं लक्षात ठेवा, जे पण भांडं आपण वापरू ना तर ते थोडं मोठ्या साईजमध्ये घ्यायचं, कारण की याला आपल्याला 7 ते 8 तास भिजत ठेवायचं आहे हे बॅटर, म्हणजे मग मस्त फुलून वर येतं. आणि मोठं भांडं असल्यामुळं आपल्याला ते हलवायला पण टेन्शन राहत नाही आणि मस्त फुलल्या जातं. ते अशा पद्धतीनं आपण बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता याला 7 ते 8 तास भिजून द्यायचं. हे बघा, इथं मी आता सांबरची तयारी करत आहे. तर 1 कप डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ पाण्यानं धुवून घेतली आणि कुकरमध्ये टाकून घेतली. त्यानंतर इथं सांबारमध्ये 1 कपच कांदा घेतलेला आहे, असा लंबा लंबा कट करून. 1 कप टमाटे घेतलेले आहे, अर्धा कप इथं वांगे घेतलेले आहे, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि लसणाची कांडी घेतलेली आहे एक. आता त्या एवढ्या याच्यासाठी तर मी 5 कप पाणी टाकत आहे. तर पाण्याचा अंदाज जेवढा आपण डाळीला टाकतो ना त्यापेक्षा थोडं जास्त टाकायचं, म्हणजे भाज्याला त्याला व्यवस्थित पाणी लागतं. थोडी हळद टाकायची, तेल टाकायचं आणि याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, मस्त शिजून जातं. तर अशा पद्धतीनं हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते बॅटर आपलं कसं तयार झालेलं आहे. हे बघा किती छान असं मस्त बॅटर तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचे जर बनवलं ना बॅटर तर खूपच भारी इडल्या असे स्पंजी बनवून तयार होतात. बघा किती मस्त आणि किती फुललेलं आहे, तुम्ही बघू शकतात. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर त्या बॅटरमध्ये आपल्याला आहे ना चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
आणि खायचा सोडा टाकायचा आहे. इथं 1 टेबलस्पून मी खायचा सोडा टाकलेला आहे. आता तुम्ही किती माणसासाठी बनवताय त्यावर डिपेंड करतं. तर ते ह्या खायच्या सोड्याऐवजी तुम्ही इनो पण टाकू शकतात, पण इनोचं काय आहे, तुम्ही सगळ्या बॅटरमध्ये टाकू शकत नाही, जेवढं बनवायचं त्याच्यातच टाकू शकता. तर आता चला, आपलं बॅटर एकदम व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर idali पात्राला आहे ना, प्लेटला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे ब्रशनं चांगलं व्यवस्थित आणि त्याच्यामध्ये बॅटर टाकून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीनं. तर idali लावायच्या टायमाला पण आहे ना लक्षात ठेवायचं कधीच्याला पण, जेव्हा पण आपण idali लावतो, असे डिश भरवतो ना, तर जे हे होल दिसतात ना ते कधीच्याला बी जे खालची इडलीचं जे हे असतं ना त्याच्यावर घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीनं. तर मग ती जी वाफ असते ना याच्या वाटा निघून जाते आणि idali फुलायला चांगली मदत होते. अशा छोट्या छोट्या टिप्स जर आपण फॉलो केल्या ना तर आपली recipe कधी बिघडत नाही. हे बघा इथं मी पाणी उकळायला ठेवलं होतं पहिलंच, पाणी छान उकळलेलं आहे. आपण आता डिश ठेवून देऊ आणि एक 15 मिनटं होऊन द्यायचं फुल गॅसवर आणि त्यानंतर 5 मिनटं वाफेवर होऊन द्यायचं गॅस बंद करून. गॅस बंद केलेला आहे इडलीचा. त्यानंतर हे बघा आपलं इथं डाळ पण शिजून तयार झालेली आहे, मस्तपैकी शिजलेली आहे. आता आपण त्याला थोडंसं घोटून घेऊ आणि अगदी सोप्या पद्धतीत मी सांबार बनवून दाखवणार आहे तुम्हाला. आणि तुम्हाला या सांबारमध्ये जर आणखीन काही ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. इथं मी जवळपास 100 ग्रॅम सांबार मसाला ॲड केलेला आहे आणि चवीनुसार मीठ ॲड केलं आणि पाणी घटपातळ पाहून पाणी ॲड करायचं. तर अगदी सोप्या पद्धतीने सांबार बनवायचं सांगितलेलं आहे. तुम्हाला ज्या भाज्या ॲड करायच्या असेल त्या तुम्ही करू शकतात. आम्हाला जसं आवडतं तसं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. एक गुळाचा खडा टाकायचा, मस्त खट्टा मिठ्ठा स्वाद येतो. आता सांबार उकळून घ्यायचं आणि मस्त इथं तडका बनवलेला आहे. इथं जिरे, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता टाकलेला आहे. दोन लाल मिरच्या टाकलेल्या आहे. वरून तडका सोडून द्यायचा आणि मस्त आपलं हॉटेलसारखं मस्त असं सांबार बनवून तयार आहे. बघा दिसायला पण अप्रतिम दिसतंय. थोडीशी कोथिंबीर टाकायची, भारी असं सांबार बनवून तयार झालेलं आहे आपलं, बघू शकता तुम्ही. आणि चवीला बी अप्रतिम असं झालेलं आहे. तर चला आपलं इडल्या पण काढून घेऊ आपण. तर 5 मिनटं झालेले आहे, थंड झालेलं आहे, काढून घ्यायच्या. हे बघा अशा मस्त idali निघलेली आहे आपली, मस्त जाळी पडलेली आहे आणि अशी मस्त स्पंजी तुम्हाला एक तोडून दाखवते मी. बघा आतमधून बी अशी मस्त सॉफ्ट आणि स्पंजी एकदम idali बनवून तयार झालेली आहे. तर नक्कीच अशी idali तुम्ही बनवून बघा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन recipe सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.